साखळोली येथील अंध मतदार विजय गौरत यांनी बजावला मतदानाचा हक्क. दापोली तालुक्यातील साखळोली येथील अंध मतदार विजय गौरत यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे व त्यांनी लोकांना आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी विजय महादेव गौरत, मुक्काम पोस्ट साकोळी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. मी स्वतः गेल्या अ, शाळेमध्ये येऊन अ, पाटील सरांसमोर की मी बोललेलो होतो की मी स्वतः मतदान केंद्रामध्ये येऊन मतदान करणार आहे आणि मी त्या बोलल्याप्रमाणे आज स्वतः येऊन विधानसभेच्या अ, अ, इल- निवडणुकीसाठी आज स्वतः मी मतदान केंद्रावरती आलो आणि मतदान केलं केलं स्वतः केलेलं आहे. कोणाची मदत न घेता मी स्वतः केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपणही कुठल्याही कामाधंद्यानिमित्त बाहेर असाल, टांगळमंगळ न करताना, कुठले आळस कंटाळा न करताना स्वतः येऊन आपण मतदान केंद्रावरती मतदान करावं, ही माझी सगळ्यां आणि लोकशाही बळकट करावी, ही माझ्या सगळ्यांवती अ, माझ्या वतीने मी सर्वांना विनंती करत आहे. धन्यवाद.